शिळवंडी येथे पतीने पत्नीचा धारदार कुऱ्हाडीसह कोयत्याने वार करून निर्घृण खून केल्याची घटना घडली. आरोपी खुनानंतर स्वतः राजूर पोलीस ठाण्यात हजर झाला. आदिवासी भागातील शिळवंडी येथील संतोष साबळे आणि पत्नी सुनीता यांचा 20 वर्षांपूर्वी विवाह झाला होता. मात्र काही महिन्यांपासून दोघांमध्ये वाद होत असल्याची माहिती तक्रारी दिली आहे. दिनांक 18 रोजी सकाळी दोघांत किरकोळ कारणानं वाद निर्माण झाला. संतोषनं पत्नी सुनीताला शिवीगाळ आणि दमदाटी सुरू केली. भांडणात रागाच्या भरात संतोषने घरातील धारदार कुऱ्हाड आणि कोयत्याने सुनीताच्या डोक्यात घाव घातले. त्यामुळे सुनीता ही रक्ताच्या थारोळ्यात पडली होती. मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाल्याने तिचा जागीच मृत्यू झाला. तर आरोपी संतोषनं पत्नीचा खून करून स्वतःहून राजूर पोलीस ठाण्यात हजर होत गुन्ह्याची कबुली दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी भेट देऊन घडलेल्या घटनेचा पंचनामा केला. भादवी कलम 302 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. मयत सुनीताचा मृतदेह राजूर ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला. मृतदेहाचे शवविच्छेदन करून मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला आहे. तसेच आरोपी संतोष साबळे याला अटक करण्यात आली आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक Kawale, police constable Dilip Dagale, police constable Vijay Munde, police constable Ashok Kale, महिला पोलीस कॉन्स्टेबल दीपाली रहटल करीत आहेत.